पांडवांनी अज्ञातवासात जाताना विराट नगरीचा आसरा घेतला. ओळख लपवण्यासाठी त्यांनी वेगवेगळे वेश आणि नाव धारण केली. युधिष्ठिराने कंकनाव घेतलं आणि राजा विराट यांच्या राजसभेत ज्योतिषी म्हणून स्थान मिळवलं. भीमने बलभद्र नाव धारण करून राजमहालाचा स्वयंपाकी म्हणून काम सुरू केलं. अर्जुनाने बृहन्नला नाव घेतलं आणि नृत्य शिक्षक म्हणून राजकन्या उत्तरेला शिकवू लागला. नकुल आणि सहदेव राजाच्या घोड्यांच्या देखभालीसाठी होते. द्रौपदी सैरंध्री हे नाव धारण करून राणी सुदेष्णा यांच्याजवळ सेवा देऊ लागली. तिच्या सौंदर्यामुळे अनेकांचे लक्ष तिच्याकडे जात असे, पण ती नेहमीच पतिव्रतेच्या आदर्शात राहिली. पण नियतीने तिच्या या शांततेच्या जीवनात एक अंधारमय वावटळ आणलं. विराट नगरीत कीचक नावाचा एक बलाढ्य सेनापती होता. त्याचे रुद्ररूप शरीर आणि उन्मत्त स्वभाव सर्वत्र प्रसिद्ध होता. तो राणी सुदेष्णाचा भाऊ आणि राजा विराटचा मेहुणा होता. आपल्या ताकदीवर गर्वाने फुगलेला कीचक राजा विराटलाही धाक दाखवत असे. एकदा कीचक सुदेष्णाच्या महालात गेला. तिथे त्याने सैरंध्रीचं अप्रतिम सौंदर्य पाहिलं. तिच्या रूपाने मोहित झालेला कीचक तिला आपल्या अधीन करण्याचा प्रयत्न करू लागला. एके दिवशी कीचकने सैरंध्रीकडे आपले वाईट हेतू स्पष्ट केले. त्याला वाटलं ती एका दासीप्रमाणे त्याच्या आज्ञा पाळेल. पण सैरंध्रीने त्याला ठामपणे उत्तर दिलं, मी पतिव्रता आहे. माझा पती जिवंत असताना दुसऱ्या पुरुषाचा विचार करणं देखील माझ्यासाठी पाप आहे. कीचकने तिच्या नकाराला महत्त्व दिलं नाही. उलट त्याने तिच्या इच्छेविरुद्ध तिला आपल्या महालात पाठवण्यासाठी सुदेष्णाला फसवलं. सुदेष्णाने दासी असल्याचा हक्क दाखवत तिला कीचकच्या घरी काही वस्तू पोहोचवण्यासाठी पाठवलं. सैरंध्री जड अंतःकरणाने कीचकच्या महालात गेली. तिथे कीचकने तिच्यावर बलप्रयोग करण्याचा प्रयत्न केला. मात्र सैरंध्रीने त्याला जोरात ढकलून पळ काढला. ती थेट राजसभेत पोहोचली. राजसभेत तिने आपल्यावर झालेला अन्याय सगळ्यांसमोर मांडला. माझ्यावर झालेल्या या अपमानाला तुमचे शासन कधी न्याय देणार आहे, तिने विचारलं. मात्र राजसभेतील सगळे गप्प राहिले. कीचक इतका उन्मत्त होता की त्याच्या विरोधात कोणीच उभं राहू शकत नव्हतं.
अपमानाने व्याकुळ झालेली सैरंध्री रात्रभर रडत भीमसेनकडे गेली. भीम तिच्या दुखाने व्यथित झाला. तिने सगळं सांगितलं, आज माझा स्वाभिमान तुडवला गेला आहे. मी हा अन्याय सहन करू शकत नाही. मला न्याय मिळवून दे. भीमने तिचं सांत्वन करत आश्वासन दिलं, सैरंध्री, तुझ्यावर झालेला अन्याय मी सोडणार नाही. पण तुझी मदत हवी आहे. उद्या तू माझ्या योजनेप्रमाणे वाग. दुसऱ्या दिवशी सैरंध्रीने कीचकला गोड बोलून फसवलं. तिने त्याला रात्री नाट्यशाळेत भेटायला बोलावलं. कीचक सैरंध्रीच्या मोहात आंधळा झाला होता. त्याने लगेचच होकार दिला. रात्रीच्या अंधारात कीचक नाट्यशाळेत गेला. त्याने सुंदर कपडे परिधान केले होते आणि त्याला वाटलं, आज सैरंध्री त्याच्यासमोर शरण येईल. पण त्याला ठाऊक नव्हतं की त्याच्या मृत्यूची जाळी तिथे विणली गेली आहे. नाट्यशाळेत सैरंध्रीच्या ऐवजी पलंगावर भीमसेन लपून बसला होता. कीचकने अंधारात पलंगावर बसून सैरंध्री समजून भीमसेनच्या अंगावर हात ठेवला. तितक्यात भीमने एका प्रचंड उडीत त्याला जमिनीवर आदलं. कीचकने भीमसोबत लढण्याचा प्रयत्न केला, पण भीमसेनची ताकद आणि रागासमोर त्याचा निभाव लागला नाही. काही वेळातच भीमने त्याचा गळा आवळला आणि कीचकचा प्राण घेतला. सकाळी कीचकच्या भावांना कीचकच्या मृत्यूमागे सैरंध्रीचा हात असल्याचं समजलं. त्यांनी रागाने सैरंध्रीला पकडलं आणि तिला कीचकच्या चितेसोबत जाळण्यासाठी स्मशानात नेलं. स्मशानात अचानक प्रचंड आवाज झाला. भीमसेन नगराच्या तटावरून उडी मारून तिथे पोहोचला. त्याने एका झाडाचा खोड उखडून ते शस्त्रासारखं वापरलं. प्रचंड रागाने त्याने कीचकच्या भावांचा नाश केला आणि सैरंध्रीला त्यांच्या बंधनातून मुक्त केलं. भीमसेनने सैरंध्रीला पुन्हा सुरक्षित घरी नेलं. तिच्या स्वाभिमानाचा आणि भीमसेनच्या पराक्रमाचा हा विजय फक्त एका स्त्रीच्या न्यायाची कहाणी नव्हे, तर अन्यायाविरोधातील धैर्याचा दीपस्तंभ आहे.